आणि महत्त्वाचं आता माझ्या हातात जे आहे ही रिमांड कॉपी आहे, जी ज्याला आपण पी सी आर कॉपी म्हणतो. walmik karad हा आपल्याला माहिती आहे की एकतीस डिसेंबरला हा पुण्यामध्ये शरण आला आणि एकतीस डिसेंबरच्या रात्री त्याला सी आय डीनं अटक दाखवली दहा वाजून सतरा मिनिटांनी. आणि तेव्हा न्यायालयामध्ये केजचं जे न्यायालय आहे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्याचं, तिथे जी रिमांड कॉपी सादर केली गेली पोलिसांकडनं, तर ते अनिल गुजर पोलीस उपअधीक्षक बीडचे सी आय डीचे, त्यांनी जी मागणी केली की पंधरा दिवसांची सी आय डी कोठडी ही वाल्मिक कराडला मिळाली पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी बारा डिसेंबरचा जो एफ आय आर दाखल केला होता सुनील केदू शिंदे या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना फिर्याददार म्हणून, त्याचा आधार घेतलेला आहे, ज्यामध्ये walmik karad हा पहिला आरोपी आहे, दुसरा आरोपी हा विष्णू चाटे आहे आणि तिसरा आरोपी हा सुदर्शन घुले आहे. तर त्या पी सी आर कॉपीमध्ये वाल्मिक कराडला अटक दाखवली आहे एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी, दहा वाजून सतरा मिनिटांनी केजला आणलं होतं. तुम्हाला आठवत असेल बा साडेबाराच्या सुमारास पुण्याला शरण आल्यावरती तेव्हाच सी आय डी त्यांना केजला घेऊन गेलो होतं वाल्मिक कराडला. विष्णू चाटेला आधीच अटक झाली अठरा डिसेंबरला. तर हे दोघे होते. आणि तिसरा जो आरोपी होता या खंडणी प्रकरणातला सुदर्शन घुले, जो मुख्य आरोपी आहे santosh deshmukh खून खटल्यातला प्रकरणातला, तो मोरक्या, तर तो फरार होता तेव्हा. तो नंतर आपल्याला माहिती आहे की गेल्या आठवड्यात तो आला, त्याला अटक झालेली आहे. तर त्यामध्ये वाल्मिक कराडला का पंधरा दिवसांची कोठडी आम्हाला हवी आहे याची जी कारणं सी आय डीनं दिलेली होती केज न्यायालयामध्ये ती मी वाचतो. गुन्ह्यातील आरोपी अटक आरोपी वाल्मिक बाबूराव कराड याची खालील मुद्द्यांवर पोलीस कोठडी मंजूर होऊन मिळण्यास विनंती आहे. एक, मुद्दा क्रमांक एक, सदरचा गुन्हा हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असून गुन्ह्याचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभागामार्फत म्हणजे सी आय डी मार्फत करण्याचे आदेश प्राप्त झाले आहेत. दोन, सदर गुन्ह्यातील इतर एक पाहिजे आरोपी नामे सुदर्शन घुले, सुदर्शन घुले तेव्हा फरार होता, याच्या ठाव ठिकाणाबाबतची माहिती अटक आरोपीच देऊ शकतो, म्हणजे वाल्मिकच याची माहिती देऊ शकतो, म्हणून वाल्मिक आम्हाला कोठडीत हवा आहे असं म्हटलं होतं. या दुसऱ्या मुद्द्यावर लक्षात ठेवा, मी नंतर बोलणार आहे. तिसरा मुद्दा, अटक आरोपी विष्णू चाटे याचा मोबाईल क्रमांक अमुक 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 यावरून फिर्यादीस स्वतः व त्यातील एक अटक आरोपी walmik karad यास बोलावून देऊन फिर्यादीकडे म्हणजे सुनील केदू शिंदे यांच्याकडे दोन कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली आहे. सदर आरोपीने अशा प्रकारे किती गुन्हे केले आहेत याबाबत आरोपीकडे सखोल तपास करायचा आहे. म्हणजे फक्त खंडणीची धमकीचा हाच एक गुन्हा आहे की याच्या आधी आहे, आणखी काय केलं आम्हाला त्याची माहिती घ्यायची आहे, म्हणून वाल्मिक कराडची पंधरा दिवसाची कोठडी हवी आहे.
चौथा मुद्दा, सदर गुन्ह्यातील आरोपी व्यतिरिक्त आणखी कोणा व्यक्तीचा सदर गुन्ह्यात सहभाग आहे का याबाबत तपास करणे. म्हणजे हे जे तिघे आहेत, walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले याच्याशिवाय आणखीन खंडणी कोणासाठी मागत होते, काय मागत होते याचाही तपास आम्हाला करायचा आणि ही बाब फार महत्त्वाची आहे. मग इथे धनंजय मुंडे आणि walmik karad यांचा संबंध लागतो का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सुरेश धस यांनी जे आरोप केलेले आहेत, जाहीर आरोप केलेले आहेत की चौदा जून दोन हजार चोवीसला मागच्या वर्षी परळीच्या धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरती धनंजय मुंडे, आवादा कंपनीचे अधिकारी walmik karad यांच्यात एक बैठक झाली, तिथेच तीन कोटी रुपयांची मागणी केली होती असा तो आरोप आहे. त्यानंतर काही दिवसांनी एकोणीस जून दोन हजार चोवीसला धनंजय मुंडे यांना कृषी मंत्री म्हणून जो सातपुडा बंगला मिळाला होता त्या सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली, तिथेही धनंजय मुंडे, walmik karad, आवादा कंपनीचे अधिकारी होते आणि तिथे जी रक्कम आहे ती तीन वरनं दोन वर आली, दोन कोटींपर्यंत आली. पुढे ते असंही म्हणतात की या दोन कोटी ठरल्यानंतर पन्नास लाख रुपये आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराडच्या टोळीकडे सुपूर्द केले होते. दीड कोटी राहिले आणि त्यात ते खूप दबाव आणत होते, धमक्या देत होते, मारहाण करत होते. म्हणून santosh deshmukh मस्साजोगचा सरपंच म्हणून तिथे अशोक सोनवणे हा जो सिक्युरिटी गार्ड मस्साजोगचाच आहे त्याला मारहाण झाली म्हणून मध्ये पडला आणि नाहक त्याचा बळी गेला, त्याचं अपहरण झालं, त्याचा खून झालेला आहे. असं हे प्रकरण आहे. हे खंडणीच्या गुन्ह्यातून झालेलं आहे. त्याची तार ही परळीचा बंगला ते सातपुडा बंगल्यापर्यंत जाऊ शकते जर का भाजपचेच आमदार सुरेश धस यांना पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं, त्यांचे स्टेटमेंट्स लिहून घेतले. मला प्रश्न पडतोय, अजून सुरेश धस यांचे स्टेटमेंट या प्रकरणामध्ये का रेकॉर्ड होत नाहीत जर का ते एवढे आरोप करतायत तर, आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार असून. पुढे या पी सी आर कॉपीमध्ये असं म्हटलेलं आहे, सदर गुन्हा व्यतिरिक्त आरोपी यांनी आणखी कोणत्या व्यावसायिकांना खंडणीसाठी धमकी दिली आहे किंवा कसे याबाबत विचारपूस करणे. पुढे ते असंही म्हणतायत, यातील अटक आरोपी व फरार आरोपी म्हणजे walmik karad, विष्णू चाटे आणि फरार जो होता तेव्हा सुदर्शन घुले यांनी कोणत्या कारणास्तव फिर्यादीस खंडणीची मागणी केली आहे. आता हाच सुदर्शन घुले जो फरार आहे याची चौकशी, या त्यांचा संबंध काय याचा तपास करायचा म्हणतायत. सुदर्शन घुले मुख्य आरोपी या मारहाणीतला, तो मारहाणी सर्वात पुढे होता, तो फोन लावत होता विष्णू चाटेला आणि दाखवत होता. एकोणीस फोन कॉल झाले, त्यातला एक हा वाल्मिक कराडलाही झालाय म्हणतायत. मग तरी सुद्धा walmik karad याचा संबंध खून तपासाशी लावला जात नाहीये, हा सवाल अख्खा बीड जिल्हा विचारतोय, महाराष्ट्र विचारतोय. पुढे या पी सी आर कॉपीमध्ये सातव्या क्रमांकाचा मुद्दा आहे, सदर गुन्ह्यातील अटक आरोपी नामे विष्णू चाटे यांनी त्याच्याकडे चौकशी केली असता दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी walmik karad याला फोन लावून आवादा कंपनीचे शिंदे जे फिर्याददार आहेत त्यांच्याशी बोलणे करून दिल्याचे सांगत आहे. म्हणजे विष्णू चाटेच्या फोनवरनं walmik karad यांनी जे फिर्याददार सुनील शिंदे आहे यांना फोनवरनं धमकी दिली, दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली, हे रेकॉर्डला आलेलं आहे, जे पी सी आरमध्ये त्यांनी मुद्दा क्रमांक सात सी I डीनी मांडलेला आहे. त्याच्यानंतर मुद्दा क्रमांक पुढचा, सदर गुन्ह्यातला आरोपी याचं याच्यावरती भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस नुसार कलम एकशे तीन एक, एकशे चाळीस एक, एकशे सव्वीस, एकशे सव्वीस दोन, एकशे अठरा एक, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, त्याचबरोबर एकसष्ट दोन गुन्ह्यात सहभाग आहे किंवा कसे याबाबत अधिक तपास करायचा आहे. म्हणजे ही कलमं लावलेली नाहीत, पण ही कलमं लावण्यासाठी आम्हाला अधिक तपास करायचा असं म्हटलेलं आहे. तर ही कलमं आत्ता मला नीट एक्झॅक्ट सांगता येणार नाही, पण मी हे सांगणार आहे की कोणती कलमं सी I डीला लावायची आहेत यावरनं सुद्धा तपास कोणत्या दिशेला जातोय हे आपल्याला कळेल. मी लवकरच यावरती आणखीन एक शो करणार आहे. सदर गुन्ह्यातील अटक आरोपी केज पोलीस स्टेशन इथं कलम तीनशे तेहतीस, कलम एकशे अठरा ए एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीन पाच आणि भारतीय न्याय दंडसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीन एक आर एस तीन दोन व्ही ए अशाप्रमाणे गुन्ह्यात सहभाग आहे किंवा कसे याचा अधिक तपास करायचा, हे पण तपासून बघणार आहे. आरोपीच्या बँक अकाउंट बाबतची माहिती घेऊन अधिकचा तपास करायचा आहे. आरोपीने अशा प्रकारे केलेल्या गुन्ह्यातून मिळवलेल्या माल मालमत्तेबाबत अधिक तपास करायचा आहे. आरोपीच्यावर विविध स्पोर्ट्स पोलीस स्टेशन्समध्ये पंधरा गुन्हे नोंद असून आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचे सवयी त्या सवयी त्याला आहेत, त्याच्या साथीदार यांचा शोध घेणे आहे. म्हणजे हा सराईत आहे गुन्हेगार walmik karad असं पोलिसांनी पी सी आर रिपोर्टमध्ये ऑन रेकॉर्ड म्हटलेलं आहे आणि म्हणून त्यांनी पंधरा दिवसाची सी I D कोठडी मागितली होती, जी मंजूर झाली. नंतर आरोपी मिळून येत नव्हता, त्यामुळे तो कुठे कुठे राहिला यावर सखोल माहिती घ्यायची आहे. आरोपीच्या आवाजाचे नमुने घेऊन पंचनामा करायचे आहेत, म्हणून आरोपी वाल्मिक बाबूराव कराड राहणार परळी बीड जिल्हा बीड पंधरा दिवसांची पोलीस कोठडी मंजूर होण्याबाबत अनिल गुजर आणि नंतर ते जे न्यायाधीश आहेत केजचे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट एस व्ही पावसकर यांनी पंधरा दिवसांची पी सी आर म्हणजेच पोलीस कोठडी ही वाल्मिक कराडला दिली, मंजूर केली. आता त्यानुसार आता जो फॉलोअप आलेला आहे तो असा आहे, walmik karad म्हणाला दोन कोटी दे अन्यथा हातपाय तोडीन.
आणि म्हणून मग आत्ता पोलिसांनी जे कॉल रेकॉर्डिंग आहे, जे सी आय डीच्या हाती लागलं असं जाहीर झालेलं आहे, ते तपासायला दिलेलं आहे. त्याचे सॅम्पल्स, की तो जो आवाज आहे विष्णू चाटेचा आणि वाल्मिक कराडचा एकमेकांना मॅच होतो का, त्यांचाच आवाज आहे का. आणि पुढे यामध्ये आता पोलीस असं सांगतायत, ज्यांनी ते न्यायालयात सांगितलेलं आहे आता केसच्या, की एकोणतीस नोव्हेंबर रोजी सुनील शिंदे यांच्या मोबाईलवर विष्णू चाटे याचा फोन आला, वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं त्यांना सांगितलं. आणि walmik karad पुढे म्हणतो, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने म्हणजे सुदर्शन घुले सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील, काम चालू केले तर याद राखा, असं म्हणत काम बंद करण्याची धमकी ही वाल्मिक कराडनी सुनील शिंदे जो आवादा कंपनीचा अधिकारी आहे त्याला विष्णू चाटेच्या फोनवरनं दिली. आणि मग त्याच दुपारी त्याच दिवशी सुदर्शन घुले हा कार्यालयात आला आणि त्यांनी मारहाण केली, धमकी दिली, काम बंद करा अन्यथा तुमचे हातपाय तोडू, अशी धमकी ही सुदर्शन घुलेनं दिली. काम चालू ठेवायचे असेल तर दोन कोटी रुपये द्या असं त्यांना सांगितलं. याचं सगळं काही कॉल रेकॉर्डिंग, जे वाल्मिक कराडही बोलला, सुदर्शन घुले प्रत्यक्ष जमिनीवरती येऊन बोलला, हे सगळं आता न्यायालयात आलेलं आहे. आणि वाल्मिक कराडचं कॉल रेकॉर्डिंगसाठीचं जे काही डेटा आहे, ऑडिओ सॅम्पल्स, walmik karad आणि विष्णू चाटे हे त्यांचेच आहेत का, ते आता प्रयोगशाळेकडे पाठवण्यात येत आहेत, ते तपासले जात आहेत. याचबरोबर जेव्हा walmik karad एकतीस डिसेंबरला शरण आला पुण्यात सी आय डीकडे, तर तिथे कराडला नोटीस पाठवली होती सी आय डीने आणि त्यानंतर तो शरण आलेला आहे. तर त्या सोबत जो आला त्याच्यासोबत दोन व्यक्ती आणि पांढरी गाडी होती. ही गाडी सुद्धा ती पांढरी गाडी सी आय डीनं जप्त केली आणि गाडीचा मालक जो आहे शिवलिंग मोराळे, त्याचा अन्य मदत करणारे लोक यांची सुद्धा सी आय डी चौकशी करते. त्यांनाही आज उद्याकडं चौकशीसाठी सी आय डी आत घेऊ शकते. जसं डॉक्टर वायबसे आणि त्यांच्या पत्नी सौ वायबसे यांची दोन तीन दिवस चौकशी केली आणि त्यातूनच मग सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांचा पत्ता, लोकेशन सापडलं. ते त्यांना पैसे पुरवत होते फरार असताना, तर त्यांना अटक झाली. आता त्यांना चौकशी होऊन घरी जाऊ दिलेलं आहे, पण या अटीवरती की पोलीस स्टेशनला रोज हजेरी लावायची आहे. सांगायचं आहे की तपास चाललेला आहे तो C I D come S I टीचा. एस I T मधल्या पाच लोकांच्या नियुक्त्यांवरती ऑलरेडी आक्षेप घेतला आहे, दोघांना नियुक्त्या खारिज केलेल्या आहेत. न्यायालयीन चौकशी नाही आहे. अजित पवार यांचं काहीतरी गैरसमज झाला आहे. त्यांनी पुन्हा नीट एकदा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारावं की निवृत्त न्यायाधीश कोण नेमले आहेत की जे न्यायालयीन चौकशी करतायत, कारण ते तर प्रसारमाध्यमांना अजित पवार सांगतायत, काल त्यांनी सांगितलं की न्यायालयीन चौकशी सुरू आहे.
न्यायालयीन चौकशी नाही. आणि म्हणूनच मग उद्या जर का या प्रकरणाची हायकोर्ट मॉनिटर, मुंबई हायकोर्टाच्या देखरेखीखाली एस आय टीची चौकशी व्हावी असं काही झालं, नवल वाटणार नाही. कालच बीडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सीबीआयची मागणी केली आहे आणि ही मागणी घेऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे जाणार आहेत की इथे सीबीआय चौकशी तुम्ही लावा. आता हे प्रकरण दिसतंय तितकं सोपं नाही आहे. धनंजय मुंडे यांचा संबंध नाही म्हणून हात झटकता येत नाही आहेत. walmik karad आणि धनंजय मुंडे कोण आहेत? walmik karad हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी दोन्ही निवडणुकांमध्ये काय करत होते? परळीमध्ये बूथ कॅप्चरिंग झालं असा आरोप आज पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड आणि ते राजे देशमुख यांनी केलेला आहे, जे उमेदवार होते विधानसभेला, की बूथ कॅप्चरिंग झालंय, वाल्मिक कराडच्याच टोळीनं तिथं केलेलं आहे आणि धनंजय मुंडेंसाठीच बूथ कॅप्चरिंग केलं असा आरोप केलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की सगळं काही उघड आहे, पण walmik karad याला खंडणीपुरतीच मर्यादित ठेवायचं आहे आणि धनंजय मुंडे यांना वाचवायचं आहे असा आरोप हे विरोधक करतायत आणि तो आरोप आता जनताही करेल अशा परिस्थितीमध्ये हे प्रकरण पुढे चाललंय. कारण ज्या पद्धतीनं आक्रोश मोर्चे निघतायत, व्यासपीठावरनं भाषणं होत आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस रोज नवा खुलासा, गौप्यस्फोट आणि तपासातली माहिती सर्वांना सांगतायत, त्यावरनं सरकार या प्रकरणात किती गांभीर्य दाखवत आहे, सरकार नैतिकतेची बाज किंवा बूज कशी इथे राखतं, नैतिकता हा जो विषय आहे हा आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खुंटीला लटकवला गेलेला आहे का, की आम्हाला लोकांच्या भावनांशी, त्यांच्या संवेदनांशी, त्यांच्या जाणीवा नेणीवांशी काही एक घेणं देणं नाही, आम्ही म्हणू तसं राज्य करू अशा मोडमध्ये सरकार आलेलं आहे आणि त्याला सरकार ॲक्शन मोडमध्ये आम्ही आलो आहोत असं सांगताय का, हे प्रश्न उपस्थित झाले आहेत.
बरोबर, या प्रश्नांची उत्तरं कधी मिळतील ते बघूया. याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा Lokmat डॉट कॉम.